Shweta, Parel हे एक कॉर्पोरेट हब आहे आणि त्याच्या आसपास अनेक रुग्णालय आहे असं देखील एक ठिकाण आहे.
दादरप्रमाणे parel terminus हे मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या मार्गाला जोडणारं ठिकाण आहे.
आणि यासह बँका, फुलबाजार मोठ्या संख्येने असल्याने परळ स्थानकाचं रूपांतर प्रशस्त अशा परळ टर्मिनसमध्ये आज करण्यात आलं असून परळ टर्मिनसचं लोकार्पण आज दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील फलाट क्रमांक 18 वर करण्यात येणार आहे.
रेल्वेमंत्री piyush goyal आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मध्य रेल्वे मार्गावरील सीएसएमटी ते डोंबिवली अशा 15 डब्यांच्या गाडीला हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण केलं जाईल.
तर नवीन रेल्वे रूळ टाकून कल्याणकडे जाणारी नवीन मार्गिका तयार करण्यात आलेली आहे.
बहुप्रतीक्षित परळ रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम अखेर पूर्ण झालेलं आहे आणि आता हे सुसज्ज असं संपूर्ण प्लॅटफॉर्म आणि हा संपूर्ण परळ रेल्वे स्थानक आता प्रवाशांसाठी खुला केला जाणार आहे. कारण गेल्या काही महिन्यांपासून ह्याचं काम सध्या सुरू करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये एका फलाटाची संख्या वाढवणं, त्याचप्रमाणे अत्याधुनिक असे LED लावणं, CCTV लावणं हे जर काम होतंच, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मोठ्या संख्येने येणारे व्यावसायीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांची मोठी गर्दी या ठिकाणी असते. त्यामुळे फलाट वाढवणं फार महत्त्वाचं होतं. तसंच पूल देखील या संपूर्ण प्लॅटफॉर्मवरती तिन्ही प्लॅटफॉर्मवरती वाढवणं हे गरजेचं होतं, ते वाढवण्यात आलेले आहेत. त्यांची संख्या वाढली, तसंच त्यांची साईज म्हणजे लांबी रुंदी देखील वाढवण्यात आलेली आहे. तसंच एक महत्त्वाचं म्हणजे EMU platform सध्या सुरू करण्यात आलेला आहे, कारण या ठिकाणाहून ज्या दादरवरून येणाऱ्या लोकल होत्या त्या आता परळवरून सुटणार आहेत. 60 लोकल ह्या दादरवरून पूर्वी सुटत होत्या उपनगरीय भागामध्ये, त्या आता 16 आणि येणाऱ्या आणि 16 जाणाऱ्या अशा 32 फेऱ्या या मार्गावरून सुटणार आहेत. अर्थात याच्यामध्ये साधारणतः संपूर्ण ही एक 3 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रेल्वे मंत्री आणि इतर मंत्रीगणांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे आणि त्यामुळे प्रवाशांना किंवा इथून येणारे जे प्रवासी आहेत त्यांना सगळ्याचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण 16 फेऱ्या या इथून सुरू होणार आहेत. कॅमेरा पर्सन विक्रांत बेलेसह सुमित सावंत, TV9 Marathi, Mumbai.
तर parel terminus आता सज्ज झालेला आहे. आज दुपारी 4 वाजता याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्री हे सीएसएमटी स्टेशनवरून हिरवा झेंडा दाखवतील आणि ही ट्रेन सीएसएमटी वरून सुटून parel terminus आणि पुढे डोंबिवलीला जाणार आहे.
त्यामुळे आजचा दिवस श्वेता तसा खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण मोनोचा दुसरा टप्पा जो आहे तो देखील पार झालेला आहे आणि परळ टर्मिनसचं देखील आज लोकार्पण होणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.